प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल, भूमिका मोटर ड्रायव्हिंग स्कूल व गजानन मोटर ड्रायव्हिंग स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस मार्फत वाहन चालकांना दिल्या विशेष सूचना. रस्त्यावरील अपघात कमी करण्यासाठी राज्य शासन, परिवहन विभाग शक्य ते प्रयत्न करताना दिसत आहे. मात्र वाहन चालक रस्त्याने वाहन चालविताना नियमांचे पालन करत नसल्याने अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होऊन चालक व प्रवासी गंभीर दुखापत किंवा मृत्यूचे प्रमाण अधिक वाढले आहे. याबाबतचे मार्गदर्शन परिवहन विभाग अधिकारी संदीप कित्ते यांनी रस्ता सुरक्षा अभियानादरम्यान केले. खालापूर तालुक्यातील याक पब्लिक स्कूलमध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल तसेच भूमिका मोटार ड्रायव्हिंग स्कूल व गजानन मोटार ड्रायव्हिंग स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी संदीप कित्ते, रोहित कोलप, आशिष जयसिंगपुरे, खालापूर वकील सनी बेलसेकर, भूमिका मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे दिनेश आंबावणे, गजानन मोटार ट्रेनिंग स्कूलचे गणेश आंबावणे, पत्रकार तय्यब खान, आकाश जाधव तसेच याक पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका विद्या आयप्पन, पूनम गुप्ता यांसह शिक्षिका, शिक्षक व स्कूल वाहन चालक उपस्थित होते. यावेळी याक पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पटनाट्य करून शाळेतील विद्यार्थ्यांना व स्कूल बस चालकांना वाहन चालवण्याचे नियम पाळण्याचे धडे गिरवत पटनाट्य करून सादर केले.
ओके, त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यवस्थितपणे आपल्या अ, बसमध्ये, व्हॅनमध्ये जे काही मुलं बसले असतील शाळेची, तर त्यांना व्यवस्थितपणे ने आण करणे हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि अ, रस्त्यांचे पालन, रस्त्यांच्या नियमांचे पालन हे व्यवस्थितपणे, फर्स्ट एड बॉक्स आणि फायर, आग वगैरे लागली तर मग आपले फायर एक्सटिंग्विशर म्हणजे आगीत विझवण्याचा जो जो बाटला लाल कलरचा असतो तो व्यवस्थित भरलेला आहे की नाही, अपडेट केलेला आहे की नाही. नंतर मावशीला किंवा ती असिस्टंट जो कोणी असते त्यांना सांगायचं मुलांना व्यवस्थितपणे गाडीतून खाली उतरवणे, गाडीमध्ये चढणे आणि व्यवस्थितपणे त्यांचं आवश्यकतेनुसार काळजी घेणे हे महत्वाचे आहे, बरोबर? तर आणि आपलं लायसन्स, आपलं लायसन्स हे आठ वर्ष जुनं पाहिजे. आठ वर्ष आपल्याला अनुभव पाहिजे का ड्रायव्हिंग करण्याचा, कारण आपल्या हातात खूप लोकांचे जीव असतात. त्याच्यामुळे आपण केअरफुली बाकीच्या, समजा आता दुसरा ट्रक ड्रायव्हर असेल किंवा त्यांच्यापेक्षा तुमची जबाबदारी कितीतरी पटीने जास्त आहे, कारण तुम्ही तुमच्याकडे भरपूर लोकांचे भवितव्य तुमच्या गाडीत बसलेले असतात, आईवडिलांचे पुढचे त्यांचे विचार हे सगळे त्यात गुंतलेले असतात, त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या.
तुमचे पालक, तुमचे आई असेल, वडील असतील किंवा भाऊ असेल, बहीण असेल, जर विदाऊट हेल्मेट गाडी चालवत असतील तर तुम्ही त्या क्षणी त्यांना अडवायला हवंय. आणि जे आज आम्ही तुम्हाला सांगितलंय किंवा सरांनी तुम्हाला जे सांगितलंय त्याची जाणीव तुम्ही त्यांना करून द्यायला हवी. तुम्ही बाहेर जाताय, फिरायला जाताय आणि तुमच्या लक्षात येत आहे की माझे वडील, माझे पालक किंवा माझ्याशी संबंधित जे कोणी व्यक्ती आहे ती गाडी ड्राईव्ह करत आहे आणि जे रूल्स रेग्युलेशन आहे त्यांचं जे पालन करत नाहीये, तर तुम्ही त्या क्षणी त्यांना ती जाणीव करून द्यायला हवी की तुम्ही कशा रीतीने गाडी चालवली हवी, चालवायला हवी किंवा जे नियम आहेत त्यांचं तुम्ही पालन करायला हवं.
कोर्ट का काम मेरा रोज का, ना मुझको कोई रोके ना किसी ने टोका. अरे अरे अरे, काय करताय? दारू पिऊन गाडी चालवताय, तुम्हाला काही वाटत नाही? तुमचा जीव धोक्यात असू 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 शकतो. आजकालची लोक पण ना. धूमपण आले, धूमपण आले, धूमपण आले, धूमपण. अरे अरे, काय चाललंय? उठा उठा, काय चाललंय? उठा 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 उठा. पोलीस आले, पोलीस आले, पोलीस आले, पोलीस आले. माझा बाबा नाही कसं करतोय?
अरे तू बघ कशी गाडी
पोलीस समोर तुम्ही भांडण करताय.
ती बघ ना कशी गाडी चालवते.
त्याला बघा मॅडम, तुम्हाला माहित नाही, दारू पिऊन गाडी चालवणे हे गुन्हा आहे. त्यासाठी तुम्हाला दोन वर्षाचा कारावास होऊ शकतो.
पण मॅडम, ते तिने पण हेल्मेट घातलं नाही.
आणि
तू बघ कशी गाडी चालवते.
आणि तू तू काय त्यासाठी भांडण करतेस? तुझं हेल्मेट कुठे आहे? जर तुझा मोठा ऍक्सिडेंट झाला तर तर तू काय केलं असतं? मला माफ करा मॅडम, मी नंतर काही काहीच नाही करत.
म्हणूनच हेल्मेट घालणे हे पण आवश्यक आहे.
मित्रांनो, ती बोलवते पण जायचं नाही. पिऊन गाडी चालवायची नाही. या या लवकर या, नुक्कड नाटक बघायला. या या लवकर या, नुक्कड नाटक बघायला. या या लवकर या, नुक्कड नाटक बघायला. थांब थांब थांब, गाडी थांबव. चला, लायसन्स दाखवा.
कसलं लायसन्स? आणि हॅलो, मी हेल्मेट घातलंय.
तू हेल्मेट घातलेस ते ठीक आहे, पण तुझं वय काय?
पंधरा.
पंधरा? तू वयोमर्यादेच्या खाली गाडी चालवतीयेस.
मॅडम, मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले किती?
नाही नाही नाही, मला ते काही नाही ऐकायचं. मला तुझ्या मम्मीचा नंबर दे, मी आता त्यांच्याशी बोलणार.
जाऊ द्या, मीच कॉल करते.
कर कर.